नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांसाठी आजचा सोन्याचा दिवस आहे, कारण राज्य सरकारकडून आत्ताच कर्जमाफी जाहीर केली आहे. तब्बल चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार असून चौदा जिल्ह्यातील कृषी विभागाला कर्जमाफी संदर्भात पत्र पाठवलं आहे. कर्जाची मर्यादा तब्बल दीड लाख रुपये असून चौदा जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी पाहणार असून शेतकऱ्यांची यादी देखील या ठिकाणी पाहणार आहोत. तर यादीत तुमचं नाव असेल तर तुमच्याकडे चार कागदपत्र या ठिकाणी असणं आवश्यक आहे. जर या चार कागदपत्रापैकी एकही कागद तुमच्याकडे नसेल तर तुम्हाला कर्जमाफी मिळणार नाही. तसंच कर्जमाफी ही फक्त दीड लाख रुपयापुरतीच आहे, त्यावरील रक्कम तुम्हाला भरावी लागणार आहे. समजा एखाद्या शेतकऱ्यांनी दोन लाख रुपये कर्ज घेतलं असेल तर फक्त त्यातील दीड लाख रुपयेच कर्ज माफ होणार आहे. वरील जी काही पन्नास हजार रुपये आहे ते तुम्हाला भरावं लागणार आहे. आता बघा, जर कर्जमाफीत तुमचा जिल्हा व नाव असेल तर तुमच्याकडे कोणती कागदपत्र असणं आवश्यक आहे ते पाहूया. बघा, नंबर एकचा कागद आहे आधार कार्ड. तुमच्याकडे आधार कार्ड असणं आवश्यक आहे तरच तुम्हाला कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. दुसरा कागद आहे सातबारा. तुमच्याकडे सातबारा देखील असणं या ठिकाणी आवश्यक आहे. त्यानंतर तिसरा कागद आहे बँक पासबुक. तुमच्याकडे बँकेचं पासबुक म्हणजे ज्या बँकेतून कर्ज घेतलं आहे त्या बँकेचं पासबुक तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथा कागद आहे पॅन कार्ड. बघा शेतकरी बांधवांनो, अनेक शेतकऱ्यांकडे पॅन कार्ड नसतं, त्यामुळे कर्जमाफीला अडचण येऊ शकते, त्यामुळे पॅन कार्ड नसेल तर काढून घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर ताबडतोब एक लाईक करून टाका. तर बघा, आता कोणत्या बँकेतील कर्ज माफ केले जाणार आहे त्या बँकेची यादी पुढील प्रमाणे जाहीर केलेली आहे. बघा, बँक ऑफ महाराष्ट्र या बँकेतील कर्ज माफ केलं जाणार आहे. त्यानंतर बँक ऑफ बडोदा या बँकेतील देखील कर्ज माफ केलं जाणार आहे. त्यानंतर इंडिया बँक या बँकेतील कर्ज देखील या ठिकाणी माफ केलं जाणार आहे. त्यानंतर स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेतील देखील शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं जाणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, प्रत्येक बँकेची अपडेट आपण या ठिकाणी सांगत बसलो तर हा व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे सरळ सरळ सांगतो, ज्या शेतकऱ्यांनी शेती पिकांसाठी सरकारी बँका असेल किंवा सहकारी बँका असेल किंवा कृषी पत संस्था असतील यांच्याकडून जर तुम्ही कर्ज घेतलं असेल तर ते माफ केलं जाणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे ते पाहूया. बघा, तब्बल चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तब्बल दीड लाख रुपयांचं कर्ज माफ केलं जाणार असून त्या जिल्ह्यांची यादी आपण या ठिकाणी पाहूया. जर या यादीत तुमचा जिल्हा असेल तर तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी आहे. बघा, पहिलाच जिल्हा आहे वाशिम. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. दुसरा जिल्हा आहे अहिल्यानगर. अहिल्यानगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. तिसरा जिल्हा आहे यवतमाळ. या देखील जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. चौथा जिल्हा आहे पुणे जिल्हा. पुणे जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. पाचवा जिल्हा आहे वर्धा. वर्धा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर सहावा जिल्हा आहे लातूर. लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे. त्यानंतर सातवा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे.
त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे. सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे. त्यानंतर सातारा, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर आणि गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देखील कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे. म्हणजे तब्बल चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफीचा लाभ दिला जाणार आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली जाणार असून लवकरच याची अंमलबजावणी केली जाणार असल्याचं आता समोर येत आहे. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. धन्यवाद.